नमस्कार. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात नुकत्याच घडलेल्या एका राजकीय विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. खरं तर कर्जत खालापूर विधानसभेचा जो मतदारसंघ आहे तो गेली काही दिवस चर्चेत आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी या मतदारसंघात विद्यमान आमदार महेंद्र थोरवे विरुद्ध जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यामध्ये राजकीय संघर्ष आपल्याला पाहायला मिळत होता. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर हा राजकीय संघर्ष काही अंशी थांबलेला जरी दिसत असला तरी ही वादळापूर्वीची शांतता होती असं म्हणायला काही हरकत नाही. कारण सुधाकर घारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना त्यांच्या सहकाऱ्यांनी जे काही राजीनामे राष्ट्रवादीचे दिले होते ते राजीनामे पक्षाने नामंजूर केलेले आहेत आणि पुन्हा एकदा सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूर मतदारसंघातील जो राष्ट्रवादी पक्ष आहे तो संपूर्ण पक्ष सक्रिय झाला आहे. राष्ट्रवादीचे जे प्रदेश सरचिटणीस आहेत शिवाजीराव ग गर्जे यांनी तशा प्रकारचं एक पत्र दोन दिवसांपूर्वी सुधाकर घारे यांना पाठवलं आणि तुमच्या सगळ्यांचे राजीनामे नामंजूर करण्यात आलेले आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा पक्षाचं काम जोमाने सुरू करावं, पक्षाच्या कामाला लागावं अशा प्रकारच्या सूचना या पत्रात देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुधाकर घारे यांनी पक्षाचं जे काम आहे ते पुन्हा एकदा सुरू केल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे कर्जत खालापूर मतदारसंघातील विशेषतः कर्जत तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचे एक बडे नेते ज्यांचं आदिवासी समाजामध्ये मोठं असं प्राबल्य आहे आणि ज्यांनी जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व दोन वेळा तीन वेळा केलंय आणि ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये समाज कल्याण खातं सांभाळलंय ते जिल्हा परिषदेचे माजी सभापती नारायण डामसे यांचा राष्ट्रवादी पक्षात प्रवेश सुद्धा सुधाकर घारे यांनी दोनच दिवसांपूर्वी करून घेतला. त्यामुळे पुन्हा एकदा सुधाकर घारे पक्षाच्या कामाला लागलेत लागलेत अशा प्रकारचं चित्र या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळते. खरं तर विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर सुधाकर घारे काही थांबले नव्हते. आपण जर का विधानसभा निवडणुकांच्या पूर्वीचा जर का विचार करायचं ठरवलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जोमाने वाढवण्यात सुधाकर घारे यांचा मोठा वाटा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या मतदारसंघाचं ज्यांनी म्हणजे कर्जत मतदारसंघाचं ज्यांनी तीन वेळा प्रतिनिधित्व केलं त्या माजी आमदार सुरेश लाड हे राष्ट्रवादीतून बाजूला झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सुधाकर घारे यांच्या खांद्यावरती राष्ट्रवादी पक्षाची सगळी धुरा आली आणि त्यांनी सर्व प्रकारची म्हणजे तन मन धन लावून पक्ष कसा वाढेल याकडे लक्ष दिल्याचं दिसत होतं आणि संघटना वाढण्याच्या दृष्टीने त्यांनी केलेले प्रयत्न कौतुकास्पद असेच होते.
दुर्दैवाने राज्यात महायुतीचं सरकार असल्यामुळे ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला ती जागा हे सूत्र असल्यामुळे किंवा हे सूत्र वरिष्ठ पातळीवर ठरल्यामुळे सुधाकर घारे यांनी विधानसभेची निवडणूक जी काही लढवण्याची तयारी राष्ट्रवादी पक्षाकडून केली होती त्यात त्यांना काही यश आलं नाही. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे यांना थांबण्यास खरं तर सांगितलं होतं, परंतु विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी सुरू केलेले सुधाकर घारे थांबू शकणार नव्हते. त्यामुळे त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचे राजीनामे दिले आणि घारेंनी कर्जत मतदारसंघाची निवडणूक अपक्ष म्हणून लढवली. खरं तर अत्यंत चुरशीची अशी ही विधानसभेची निवडणूक झाली. अगदी शेवटच्या फेऱ्यापर्यंत उत्सुकता ताणली गेली होती, कोणाचा विजय होईल, कोणाच्या पारड्यात विजय पडेल हे शेवटपर्यंत समजत नव्हतं. अशा प्रकारची ही निवडणूक झाली आणि अगदी शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये महेंद्र सुर्वे यांनी आघाडी घेत सुधाकर घारे यांचा पराभव केला. खरं तर आपण जर राष्ट्रवादीचा कोकणातला विचार केला आणि विशेषतः रायगडचा जर विचार केला तर दक्षिण रायगडमध्ये राष्ट्रवादीची श्रीवर्धन या एकमेव मतदारसंघात चांगली ताकद आहे. कारण श्रीवर्धनचं जे प्र नेतृत्व आहे ते विद्यमान प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तिथले आमदार राहिलेले आहेत. आताच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे दुसऱ्यांदा श्रीवर्धनमधून निवडून आले आहेत. श्रीवर्धन आणि कर्जत अशा दोन मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद राहिली, राष्ट्रवादीचं प्राबल्य राहिले. सुरेश लाड, माजी आमदार सुरेश लाड भाजपमध्ये गेल्यानंतर ही ताकद कमी होते का असं वाटत असताना सुधाकर घारे यांनी सर्व धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि राष्ट्रवादी पक्ष जिवंत ठेवण्याचं काम कर्जत मतदारसंघात केलं. दुर्दैवानं त्यांना विधानसभेची अधिकृत उमेदवारी राष्ट्रवादी पक्षाकडून मिळाली नसली तरी त्यांनी जे काही संघटन उभं केलंय त्याकडे दुर्लक्षून पक्षाला चालणार नव्हतं. त्यामुळेच मधला काळ गेल्यानंतर सुधाकर घारे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सन्मानाने पुन्हा पक्षात घेण्यात आलंय. दस्तूरखुद्द राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमात सुधाकर घारे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि सुधाकर घारे यांना ताकद देण्याचा प्रयत्न या निमित्ताने आता करण्यात येईल असं चित्र निर्माण झालंय. खरं तर कर्जत मतदारसंघाचे जे आमदार आहेत महेंद्र थोरवे त्यांनी विधानसभेची निवडणूक म्हणजे दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक जिंकल्यापासून आतापर्यंत खासदार सुनील तटकरे आणि तटकरे कुटुंबावरती जोरदार असे हल्ले केलेले आहेत. प्रत्येक वेळेला त्यांनी अगदी जोरदार टीका तटकरे कुटुंबावर केली, ज्याच्यामध्ये खासदार सुनील तटकरे असतील, विद्यमान मंत्री आदिती तटकरे असतील, यांच्यावरती अगदी टोकाची टीका महेंद्र थोरवे यांनी केली. या टीकेला जिल्ह्यातून विरोध होत असताना कर्जत मतदारसंघात सुधाकर घारे यांनी सुद्धा आपल्या सहकाऱ्यांसह महेंद्र थोरवे यांना जोरदार प्रत्युत्तर दिल्याचं चित्र प्रत्येक वेळेला आपल्याला पाहायला मिळत होतं. परंतु मधल्या काळात सुधाकर घारे पक्षापासून दूर गेल्यानंतर सगळं वातावरण असं थंड झालं होतं, शांत झालं होतं. सुधाकर घारे पुन्हा एकदा राष्ट्रवादीत आल्याने किंवा त्यांचं पुनरागमन झाल्यानं कर्जत मतदारसंघात घारे विरुद्ध थोरवे असा जो का राजकीय संघर्ष गेली काही दिवस आपल्याला पाहायला मिळतोय तो आणखी तीव्र होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. खरं तर विधानसभेचा निकाल लागला, विधानसभेच्या निकालात महेंद्र थोरवे यांनी बाजी मारली आहे. सुधाकर घारे यांना अगदी साडेचार पाच हजार मतांनी निसटता पराभव पत्करावा लागला आहे. असं असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या आगामी निवडणुका होऊ घातल्या आहेत त्यामध्ये हे दोन्ही नेते पुन्हा आमने सामने येण्याची शक्यता आहे आणि महेंद्र थोरवे यांना टक्कर देण्यासाठी सुधाकर घारे पुन्हा एकदा मैदानात उतरतील असं चित्र सध्या तरी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता ह्या काळात होतीलच असं चित्र नाही, कारण ते प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे, प्रलंबित आहे. त्यामुळे पावसाळा गेल्यानंतर साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर नंतर विधान जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका होतील आणि पुन्हा घारे विरुद्ध थोरवे असा संघर्ष, असा राजकीय संघर्ष कर्जत मतदारसंघातील जनतेला नक्कीच पाहायला मिळणार आहे. आपण जर कर्जतचा विचार केला तर कर्जतमध्ये कर्जत आणि माथेरान या दोन नगर नगरपालिका आहेत. कर्जत पंचायत समिती आहे, कर्जत तालुक्यात जिल्हा परिषदेच्या पाच जागा आहेत, सहा जागा आहेत. त्यानंतर खालापूरमध्ये आलो की खालापूरला सुद्धा जिल्हा परिषदेच्या चार जागा आहेत. खालापूर आणि खोपोली ह्या दोन नगरपालिका आहेत. सध्या खोपोली नगरपालिकेवर प्रशासक आहे, कर्जतवर प्रकाश प्रशासक आहे आणि माथेरान नगरपालिकेचा कारभार सुद्धा प्रशासकच पाहतोय. केवळ खालापूर नगरपंचायत लोकप्रतिनिधींच्या ताब्यात आहे आणि तिथे शिवसेना शेतकरी कामगार पक्ष अशी युती आहे. शिवसेनेच्या रोशना मोडवे, शिंदे गटाच्या शिवसेनेच्या रोशना मोडवे नगराध्यक्ष, तर शेतकरी कामगार पक्षाचे संतोष जंगम हे उपनगराध्यक्ष म्हणून सध्या काम पाहत आहेत. परंतु उरलेल्या तीन ठिकाणी त्यातल्या त्यात खोपोली ही नगरपालिका मोठी असल्यामुळे खोपोली नगरपालिकेत सत्ता मिळवण्यासाठी थोरवे आणि घारे दोघेही प्रयत्न करतील, दोघेही ताकद लावतील असं चित्र आहे. खरं तर सध्या जर का आपण विधानसभेचा जर का विचार केला, विधानसभा निवडणुकांचा मतांचा जर का विचार केला तर खोपोली नगरपालिकेच्या हद्दीत सुधाकर घारे यांच्यापेक्षा महेंद्र थोरवे यांना जास्त आघाडी आहे. त्यामुळे शिंदे गटाचे जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे होप्स वाढलेले आहेत, त्यांचा उत्साह वाढलेला आहे. तोच बेस कायम राहिला तर शिंदे गट ह्या मतदारसंघात नगरपालिकेच्या निवडणुकीत खोपोलीत बाजी मारू शकतो असं सगळ्यांना वाटतंय. परंतु प्रत्येक निवडणुकीत गणितं बदलत असतात आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा ती गणितं बदलतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा वेगळं चित्र असेल असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आरक्षणं काय पडतात इथपासून ते उमेदवार कोण असतील इथपर्यंत हे सगळं चित्र बदलत आगामी काळात जाणार आहे. आता ज्यांचा आमदार त्यांना तिथली उमेदवारी असं सूत्र ठरल्यामुळे सुधाकर घारे यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली नव्हती. आता ते पुन्हा राष्ट्रवादीत गेलेत आणि महायुतीचं सरकार राज्यात आहे. भारतीय जनता पक्षाच्या भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे ते मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत, राष्ट्रवादीचे अजितदादा पवार असतील किंवा शिवसेना शिंदे गटाचे एकनाथराव शिंदे असतील, असे तीन नेते एकत्र मिळून हा राज्याचा कारभार करतायत आणि असं असताना कर्जत मतदारसंघात पुन्हा तो पेच निर्माण होण्याची दाट शक्यता आहे, कारण महायुती असल्यामुळे सुधाकर घारे यांना त्यावेळेस पक्षाची अधिकृत उमेदवारी उमेदवारी मिळाली नव्हती, घड्याळ हे चिन्ह त्यांना मिळालं नव्हतं आणि त्याचा फटका त्यांना निश्चितपणे बसला. एकतर ते विधानसभेला सात नंबरवर होते, त्यांची निशाणी जी होती रिक्षा ती अनोळखी होती. निक्षा निशाणी पोहोचवण्यापासून स्वतःचं नाव पोहोचवण्यापर्यंत त्यामध्ये दोन सुधाकर घारे होते. या सगळ्याचा फटका सुधाकर घारे यांना विधानसभा निवडणुकीत बसला होता. तसंच चित्र पुन्हा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जर निर्माण झालं तर मग नेमकी परिस्थिती कशी असेल असाही प्रश्न सुधाकर घारे राष्ट्रवादीत पुन्हा गेल्याने निर्माण होतोय. खरं तर सुधाकर घारे राष्ट्रवादीत गेल्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे, कारण सत्तेत असलेल्या पक्षाच्या सोबत असताना त्या पक्षाकडून जी राजकीय ताकद मिळते, विकासाची जी कामं येतात त्या कामांच्या जोरावरच पक्ष आणि कार्यकर्ते टिकतात. त्यामुळे पक्षाच्या सोबत जाण्याची गरज होती असं अनेकांचं मत होतं. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर खरं तर खूप मोठा मधला काळ गेला आणि त्यानंतर सुधाकर घारे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे राजीनामे नामंजूर करत पक्षाने त्यांना पुन्हा सक्रिय होण्याचे आदेश दिलेले आहेत. एकीकडे हे सगळं घडत असताना आता महेंद्र थोरवे विद्यमान जे आमदार आहेत कर्जत मतदारसंघाचे, त्यांची भूमिका नेमकी काय असेल असाही प्रश्न आहे. मधल्या काळात अलिबागमध्ये एका झालेल्या क्रिकेटच्या एका कार्यक्रमात बोलताना थोरवेंनी राष्ट्रवादीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत खासदार सुनील तटकरे यांच्यावर जहरी टीका केली होती, म्हणजे त्यांना औरंगजेबाची उपमा दिली होती आणि त्यामुळे जिल्ह्याचं राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं आणि थोरवेंवरती प्रचंड टीका राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून होत होती. वेगवेगळी आंदोलनं जिल्ह्यात झाली, थोरवेंचे पुतळे जाळण्यात आले, त्यांच्या विरोधात घोषणा झाल्या. असं सगळं वातावरण ढवळून निघालेलं असताना सुधाकर घारे यांच्यासारखा एक बडा नेता पुन्हा आपल्यासोबत घेऊन तटकरेंनी थोरवेंना शह देण्याचा प्रयत्न केलाय असं बोललं जातंय. दक्षिण रायगडमध्ये सुद्धा जे भरत गोगावले पालकमंत्री पदावरून अडून बसलेले आहेत, पालकमंत्री पदा पदाचा जो तिढा आहे तो अद्याप सुटलेला नाहीये, रायगडला पालकमंत्रीच नाहीये. आदिती तटकरे ज्या महिला आणि बालविकास मंत्री आहेत त्यांचं नाव खरं तर पालकमंत्री पदासाठी जाहीर झाल्यानंतर भरत गोगावले आणि शिंदे गटाने विरोध केला आणि त्या पदाला स्थगिती देण्यात आली, ती स्थगिती अजून उठलेली नाही. त्यामुळे ज्या भरत गोगावलेंनी तटकरेंना टीकेचं लक्ष केलं होतं त्या गोगावलेंना शह देण्यासाठी तटकरेंनी मोठा डाव खेळला आणि महाडच्या ज्या माजी नगराध्यक्ष आहेत स्नेहल जगताप, ज्या उद्धव ठाकरे गटातून विधानसभेच्या निवडणूक लढल्या होत्या, त्यांना राष्ट्रवादीत प्रवेश देत एक प्रकारचं एक प्रकारचा शह भरत गोगावले यांना या निमित्ताने देण्याचा प्रयत्न सुनील तटकरे यांनी केल्याचं बोललं जाते. त्यामुळं दक्षिण आणि उत्तर असे जे रायगडचे दोन भाग आहेत त्या दोन्ही ठिकाणी आगामी काळात सुनील तटकरे आपल्या जवळच्या नेत्यांना ताकद देतील आणि शिंदे गटाला नामोहरम करण्याचा प्रयत्न करतील असंही बोललं जाते.
आगामी जो काय काळ आहे येणारा, त्या काळात काळाच्या उदरात काय दडलं हे जरी आपल्याला आज कळत नसलं तरी सुनील तटकरे हे मुरब्बी आणि हुशार राजकारणी आहेत. त्यांना अनेक वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. सध्या ते दिल्लीत खासदार म्हणून कार्यरत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, यांच्या अत्यंत जवळ आणि राज्याच्या राजकारणात एक पकड असलेला नेता म्हणून खासदार सुनील तटकरे यांची ओळख आहे. त्यामुळे सुनील तटकरेंनी जर का कर्जत विधानसभा मतदारसंघात लक्ष द्यायचं ठरवलं, ताकद द्यायची ठरवली तर महेंद्र थोरवे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आगामी काळात त्यामुळेच आगामी काळात सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे हे जे दोन नेते आहेत त्या दोन नेत्यांमधला संघर्ष आणखी तीव्र होतोय की महायुती म्हणून दोघेही एकत्र येऊन आगामी काळातल्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांना सामोरे जात आहेत हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आगामी काळ नक्की कसा असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा पद्धतीने होतील यावरच महायुतीचं जे काही या मतदारसंघातलं भवितव्य आहे ते अवलंबून असणार आहे. कारण महेंद्र थोरवेंनी कर्जतमध्ये कर्जत रायगड जिल्ह्यातील जे काही आमदार आहेत त्या आमदारांचा एक सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता. त्या सत्काराच्या कार्यक्रमाला राष्ट्रवादी कार्यक्रमापासून राष्ट्रवादीला मात्र दूर ठेवलं होतं. राष्ट्रवादीचे आमदार आणि विद्यमान मंत्री आदिती तटकरे किंवा खासदार सुनील तटकरे यांना त्या कार्यक्रमाचं आमंत्रण नव्हतं. पत्रकारांचा एक खोपोलीत कार्यक्रम झाला, त्या पत्रकारांच्या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे आले होते, परंतु महेंद्र थोरवे, खासदार श्रीरंग बारणे हे काही त्या कार्यक्रमाला आले नव्हते, त्यांनी त्या कार्यक्रमाला जाणं टाळलं होतं. त्यामुळे हा संघर्ष आणखी वाढतो की महायुती म्हणून हा संघर्ष कमी होतो याची उत्सुकता मात्र आपल्याला कायम असणार आहे.